स्वागत आहे मित्रांनो तुमचं एक न्यू व्हिडिओमध्ये. जय आदिवासी मित्रांनो, सर्व मित्रांनो जय आदिवासी. तर आज आहे ना चिकनची भाजी बनवायची आहे मित्रांनो, आपल्या गावठी पद्धतीने. तर कशी वाटते मित्रांनो, कशी बनवायची, काय काय साहित्य लागतं, कसं बनवायचे सगळं तुम्हाला दाखवतो. तर आज विषय असा होता, तर चिकन बनवायचं होतं, त्याच्यामुळं मम्मीला म्हणलं चिकनची भाजी खायची. मग मम्मीने चिकन आणायला लावलं. मग आता चिकन बनवायचं आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो गावाकडील कशी पद्धतीने चिकन बनवतात. तर चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, <clears throat> चांगल्या पाण्यामध्ये चिकन धुवून घ्यायचं 2-3 वेळेस. मग त्याच्यामध्ये ना लिंबू पिळून त्याला मिक्स करून घ्यायचं. अजून काय टाकायचं, धना पावडर, धना पावडर तुम्हाला जेवढी लागेल तेवढी टाकायची, जास्त टाकायची नाही.
मीठ चवीनुसार,
त्यानंतर मीठ चवीनुसार टाकायचं. हळद पण टाकून घ्यायची मित्रांनो त्याच्यामध्ये,
हळद जास्त,
हळद जास्त टाकायची. आता याला मिक्स करून घ्यायचं ना. आता याला मिक्स करून घेऊ राहिली मम्मी, एकदम मिक्स करून घ्यायचं त्याला चांगलं. चांगलं याला सगळ्या पेस्टला चांगलं मसाला वगैरे सगळं लागूस तोवर आहे ना, त्याला चांगलं पेस्ट करून घ्यायचं सगळं मिक्स केलं का. आधी लिंबू जर पिळलं ना तर त्याचा वास निघून जातो, त्याचा वास नाही येत. सगळ्याला चांगलं लावलेलं आहे. हे बघा एवढं साहित्य लागत. हिरवी मिरची घेतलेली आहे, किसेल खोबरं आहे, लसूण आहे, कांदा आहे, कांदा भाजून घ्यायचा, धने, हे काय तेजपत्ता, खडा मसाला आहे.
तेल, खडा मसाला मिक्सरमधून काढून
आता मिक्सरमधून काढून घ्यायचं सगळं. आणि याला आहे ना 5-10 मिनटं तसंच मुरायला ठेवायचं आहे चांगलं मुरुस्तवर 5-10 मिनटं. मग हे सगळ्यांना मिक्स करून आता दळून घ्यायचं आहे. तेल टाकून घ्यायचं मित्रांनो, 4 वगैरे 4 टाकायचे.
लांबून धर ना, तो धूर लागल.
आता मसाला बघा, मसाला हा काय टाक, याचं नाव काय आहे?
तेजपत्ता.
तेजपत्ता, तेजपत्ते टाकले.
लसूणची पेस्ट.
लसूण पेस्ट आणि खोबरं आहे आता हे. याला चांगलंच परतून घ्यायचं. याचा कलर बदलू द्यायचा का? आता मीठ सोहाना आणि हळद टाकायची. आता ती टाकायची त्याच्यात, मिक्स करून घ्यायची चांगली.
मुरट.
आता मुरत ठेवलेलं आहे ना, चिकन टाकायचं त्याच्यामध्ये. आता चांगलं त्याला हलवून घ्यायचं एकदा, सगळं मिक्स होईपर्यंत हलवत राहायचं चांगलं, खाली वर करत राहायचं त्याला. चांगला सगळ्याला मसाला चांगला पॅक चिटाकला पाहिजे. आता याच्यात कांदा वगैरे ते दळलेले ना, ते टाकायचं. आता काय काय दळलेले हे?
हिरवी मिरची, कांदा,
हिरवी मिरची, कांदा, खडा मसाला, खोबरं पण आहे का?
खडा मसाला, धने.
धना पावडर, सगळं आता हलवून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित मिक्स करायचं एकदम, सगळं सगळं पीस वगैरे खालीवर करून घ्यायचे एकदा.
आता मसाल्याला पाणी सुटूस्तोवर भाजायचं.
आता याला मसाल्याला
तेल सुटूस्तोवर.
चांगलंच पाणी वगैरे तेल सुटूस्तवर आहे ना भाजून घ्यायचं. आता याला झाकून द्यायचं का? आता याला चांगलं झाकून द्यायचं शिजस्तवर. आता झाकून दिलंय. आता किती टाइम ठेवायचं याला?
15 मिनिट.
15 मिनटं राहू द्यायचं. हे बघा मित्रांनो, बघा आता कसं झालंय एकदम चुलीवरचं एकदम चांगली तरी वगैरे आलेलं आहे, सगळे व्यवस्थित झालेलं आहे, तरी चांगली आली.
लागन तेवढंच पाणी टाकायचं.
आपल्याला लागन तेवढंच पाणी टाकायचं मित्रांनो त्याच्यामध्ये, मस्त बनतं. झालेलं आहे की रेडी सगळं हे आता?
हा, आता.
आता पूर्ण झालेलं आहे. आता फक्त जेवण करायचं आहे आता आम्हाला.
ताट दाखव.
हे बघा आता जेवायला बसलोय, वाढून घेतलंय, मस्त वाटू राहिलंय बरं का. बाजरीची भाकर आहे, कांदा, लिंबू, मस्त भाजी झालेली आहे. चला आता एक घास खाऊन पाहू. सगळं भाजी पण चुलीवरची, बाजरीची भाकर पण चुलीवरच बनवलेली. मस्त लागलं एकदम भारी. जेवायला या मित्रांनो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय आदिवासी मित्रांनो.